नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण मराठी सृष्टीतील दिग्गज कलाकारांना कायमचे गमावले आहे. परंतु पुन्हा मराठी सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्याच्या निधनाने चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते ज्येष्ठ मराठी अभिनेते. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते रामचंद्र धुमाळ यांचे पुण्यात निधन झाले आहे. ते एकाहत्तर वर्षाचे होते. दीर्घकाळापासून ते आजारी होते. फॅन्ड्री, ख्वाडा, सैराट, म्योरक्या, बोन्साय, छत्रपती शासन, बॅलन्स, वाघेऱ्या असे अनेक चित्रपटात त्यांनी लक्षवेधी भूमिका साकारली होती. त्यांनी सेक्रेड गेम्स या वेबसिरीजमध्ये भूमिका साकारल्या होत्या. चित्रपटसृष्टीत ते धुमाळ काका या नावाने प्रसिद्ध होते. रामचंद्र धुमाळ यांना खूप उशिरा सिनेमांमध्ये भूमिका करायला मिळाल्या. मात्र त्यांनी उशिरा मिळालेल्या संधीचे देखील सोनं केलं आहे. प्रत्येक भूमिकेवर त्यांनी आपली वेगळी छाप सोडली आहे. त्यांच्या अशा मृत्यूने मराठी सृष्टी हळहळली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे धुमाळ काका यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.